केंद्रीय अर्थ आणि कंपनी व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी काल संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 सादर केला. या अर्थसंकल्पाची ठळक वैशिष्ट्ये आहेत. नव्या करसंरचनेत 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर वैयक्तिक प्राप्तिकर भरावा लागणार नाही. मात्र भांडवली नफ्यासारख्या विशेष दराच्या व्यतिरिक्त उत्पन्नांना ही सवलत गैरलागू असेल. पगारदार करदात्यांसाठी मर्यादा 12.75 लाख रुपये असेल, कारण 75,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन आहे. नव्या रचनेमुळे मध्यम वर्गाला भरावा लागणारा कर मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि त्यांच्या हातात अधिक पैसा शिल्लक राहील. घरगुती वापर, बचत आणि गुंतवणुकीला चालना मिळेल. नव्या प्राप्तिकर विधेयकाचा मजकूर रोखठोक असेल, त्यामुळे करदाते आणि कर प्रशासन यांना तो सहज समजेल आणि कर जमा होण्याची निश्चिती वाढेल आणि खटले कमी होतील. प्रत्यक्ष करातील सुमारे 1 लाख कोटी रुपयांचा महसूल माफ होणार. नव्या कर प्रणालीत सुधारित करदर रचना पुढीलप्रमाणे असेल. 0 ते 4 लाख रुपये शून्य कर, 4 ते 8 लाख रुपये 5%, 8 ते 12 लाख रुपये 10%, 12 ते 16 लाख रुपये 15%, 16 ते 20 लाख रुपये 20%, 20 ते 24 लाख रुपये 25% आणि 24 लाख रुपयांहून अधिक 30% कर असणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत कृषी जिल्ह्याचा विकास कार्यक्रम राज्याबरोबर भागीदारीत हा कार्यक्रम सुरू करण्यात येणार असून कमी उत्पादकता, मध्यम पीक क्षमता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज मापदंड असलेले 100 जिल्हे यात समाविष्ट केले जातील. 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. कौशल्य विकास, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रातील अल्प रोजगाराची समस्या दूर करण्यासाठी राज्याबरोबर भागीदारीत एक व्यापक बहुक्षेत्रीय कार्यक्रम सुरू केला जाईल. पहिल्या टप्प्यात 100 विकसनशील कृषी जिल्ह्यांना सामावून घेतलं जाईल. सरकार तूर, उडीद आणि मसूरवर लक्ष केंद्रित करून 6 वर्षांचे डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन सुरू करणार आहे. नाफेड आणि NCCF आगामी 4 वर्षात शेतकऱ्यांकडून या डाळींचे खरेदी करतील. कापूस लागवडीची उत्पादकता आणि शाश्वतता यामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी आणि अधिक लांब धाग्याचा कापूस वाणांना प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षांच्या अभियानाची घोषणा केली आहे. किसान क्रेडिट कार्ड KCC मार्फत घेतलेल्या कर्जासाठी सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा 3 लाख रुपयेवरून 5 लाख रुपयेपर्यंत वाढवली जाईल. सर्व MSMEच्या वर्गीकरणासाठी गुंतवणूक आणि उलाढाल मर्यादा अनुक्रमे 2.5 आणि 2 पटीनं वाढविण्यात येईल. 5 लाख महिला, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील नवउद्योजकांना पुढील 5 वर्षात 2 कोटी रुपयांपर्यंत मुदत कर्ज प्रदान करणारी नवीन योजना घोषित करण्यात आली आहे. पोषण आधारासाठी खर्चाच्या नियमांची व्याप्ती योग्यरित्या वाढवली जाईल. पुढील 5 वर्षात सरकारी शाळांमध्ये 50,000 अटल टिंकरिंग लॅब उभारण्यात येणार आहेत. भारत नेट प्रकल्पाअंतर्गत ग्रामीण भागातील सर्व सरकारी माध्यमिक शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान केली जाईल.
शालेय आणि उच्च शिक्षणासाठी डिजिटल स्वरूपातील भारतीय भाषा पुस्तके उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय भाषा पुस्तके योजना जाहीर करण्यात आली. पुढील वर्षी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये 10,000 अतिरिक्त जागांची तर आगामी 5 वर्षात 75,000 जागांची भर पडणार आहे. सरकारतर्फे पुढील 3 वर्षात सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये डे केअर कॅन्सर केंद्रांची तर 2025-26 या वर्षात 200 केंद्रांची उभारणी केली जाईल. शैक्षणिक संस्था, संग्रहालय, ग्रंथालय आणि खाजगी संग्राहकांच्या सोबतीनं 1 कोटीहून अधिक हस्तलिखितं जतन करण्यासाठी तसंच आपल्या हस्तलिखित वारशांचं सर्वेक्षण, दस्तऐवजीकरण आणि संवर्धन करण्यासाठी ज्ञान भारतम अभियान हाती घेण्यात येणार आहे. ईव्ही बॅटरी उत्पादनासाठी आवश्यक आणखी 35 प्रमुख वस्तू आणि मोबाईल फोन बॅटरी उत्पादनासाठी आवश्यक आणखी 28 मुख्य वस्तूंना सूट देण्यात आली आहे. पायाभूत सुविधा संबंधित मंत्रालये सार्वजनिक खाजगी भागीदारीमध्ये 3 वर्षांमध्ये पूर्ण होणारे प्रकल्प सादर करतील. राज्यांनाही प्रोत्साहन देण्यात आले आहे. नवीन प्रकल्पांमध्ये 10 लाख कोटींचे भांडवल परत आणण्यासाठी 2025-2030ची दुसरी योजना जाहीर करण्यात आली. पुढील 10 वर्षात 120 नवीन ठिकाणांपर्यंत प्रादेशिक संपर्क सुविधा वाढवण्यासाठी तसंच 4 कोटी प्रवाशांना वाहून नेण्यासाठी सुधारित उडान योजना जाहीर करण्यात आली आहे. तसंच डोंगराळ प्रदेश, आकांक्षी जिल्हे आणि ईशान्य भागातील जिल्ह्यांमध्ये हेलिपॅड आणि लहान विमानतळांच्या उभारणीसाठी ही योजना जाहीर करण्यात आली आहे. सरकार, बँका आणि खाजगी गुंतवणूकदारांच्या योगदानातून आणखी 1 लाख निवासी घरे जलद गतीने पूर्ण करण्यासाठी 15,000 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला जाईल. देशातील शीर्ष 50 पर्यटन स्थळे राज्याबरोबरच्या भागीदारीत आव्हानात्मक पद्धतीनं विकसित केली जातील. संपूर्ण प्रीमियम अर्थात लाभांश भारतात गुंतवणाऱ्या कंपन्यांसाठी विमा क्षेत्रातील एफडीआयची मर्यादा 74 वरून 100% करण्यात येईल. सार्वजनिक क्षेत्रातील बँका बचत गट सदस्य आणि ग्रामीण भागातील लोकांच्या कर्जाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ग्रामीण क्रेडिट स्कोअर फ्रेमवर्क विकसित करणार. स्पर्धात्मक सहकारी संघ राज्यांची भावना पुढे नेण्यासाठी 2025मध्ये राज्यांचा गुंतवणूक मैत्री निर्देशांक सुरू करण्यात येईल.